श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गरूड पुराणानुसार भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, जे लोक अंघोळ करताना हे नियम पाळतात त्यांच्या घरी लक्ष्मी तुझा वास कायम झालाच पाहिजे. जर आपल्या कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आध्यात्मिकतेपेक्षा जास्त फायदा आपल्याला मिळू शकतो. परंतु आपण या नियमांचे पालन केले पाहिजे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागते. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे असं म्हणत आहेत. प्रिय श्रोते हो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्ण ऐका, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि जीवनाचे सार समजेल. जेव्हा देवी लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे असं म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण दुःखी आणि अस्वस्थ आहे, तेव्हा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना विचारले, इतक्या वेळा गंगेत स्नान करूनही त्यांची पापे आणि दुःख का नष्ट होत नाहीत? आता गंगेमध्ये तथ्य राहिले नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढी शक्ती आहे, पण या लोकांनी गंगेचे पावित्र्य जपले नाही, म्हणून त्यांना कोणत्या ना कोणत्या दुःखाचा सामना करावा लागतो. जर ते गंगेचे पावित्र्य जपत नाहीत तर त्याचा फायदा कसा होणार? ते स्नान करूनही न केल्यासारखेच. लक्ष्मीजींनी आश्चर्याने विचारले की त्यांनी स्नान कसे केले नाही? अंघोळ करून सगळेजण जात आहे, त्यांचे शरीर अजूनही कोरडे झाले नाही. भगवान विष्णू म्हणाले, ते लोक फक्त पाण्यात डुबकी मारून येत आहेत. मी उद्या तुला त्याचे रहस्य सांगेल. नदीजवळच एक मोठा खड्डा होता. तो खड्डा खूप खोल होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हाताऱ्याचे रूप धारण केले. त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावले आणि त्यांना खड्ड्याजवळ बसवले आणि सांगितले की तुम्ही लोकांना हका मारत राहा, माझ्या म्हाताऱ्याला वाचवा, माझ्या पतीची सुटका करून त्यांचे प्राण वाचवा, आम्हा दिनांना मदत करा, असे हका मारत राहा. भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितले की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असे सांगा की माझे पती पूर्णतः पुण्यवान आहेत. जे पुण्यवान आहेत त्यांनीच माझ्या पतीला स्पर्श करायचा आहे. जो व्यक्ती पुण्यवान नाही, पापी आहे, त्याने जर चुकून माझ्या पतीला स्पर्श केला तर तो जळून भस्म होईल. त्यामुळे जो पुण्यवान आहे त्याने स्पर्श करावा. म्हणून लक्ष्मीजींनी तथास्तु म्हटले. लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवले होते तसेच त्या अगदी करू लागल्या. गंगेमध्ये अंघोळ करून लोकांचे टोळकेच्या टोळके येत होते आणि सुंदर मुलीला असे बसलेला पाहून अनेकांच्या मनात पापाची भावना देखील येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असेही सांगितले की म्हाताऱ्याला मरू द्या, तू व्यर्थ का रडतेस?
तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते. त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा लक्ष्मीजींनी त्यांची अट सांगितली, त्यांचे म्हणणे ऐकले, तेव्हा तेही थांबले नाहीत. त्यांना वाटले की गंगेमध्ये स्नान करून आलो तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, पण मदत करताना आपण जळून राख झालो तर शेकडो आले आणि शेकडो गेले, पण लक्ष्मीजींना विचारत आणि लोक तिथून निघून जात. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, अहो बघा, कोणीतरी खऱ्या मनाने गंगेत स्नान करायला आले आहेत की नाही. त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर आला. लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितले. त्या तरुणाने ते मान्य करून येणे केले आणि त्याने भगवान विष्णूंना बाहेर काढण्याची तयारी केली. लक्ष्मीजींनी त्यांना थांबवले आणि म्हणाल्या, पुत्र, तू जर पूर्णपणे पुण्यवान नसशील तर माझ्या पतीला स्पर्श करू नकोस. जर तू पुण्यवान असशील तरच स्पर्श कर. जर तू पुण्यवान नसशील तर भस्म होशील. अगं म्हातारे, तू मी पापी असण्याचा संशय का घेतेस? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहे. गंगेत उडी मारून कधीही पापे राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने लगेच उडी मारून वृद्धाला वर उचलले. बाहेर वृद्ध येतात. भगवान विष्णू आणि लक्ष्मींनी त्यांचे खरे रूप प्रकट करून त्याला दर्शन देऊन धन्य केले. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितले की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगेमध्ये स्नान केले आहे. या दृष्टांतानुसार जे लोक श्रद्धा ठेवतात, केवळ अभिमानापुरते नाही तर गंगेत स्नान करतात, त्यांनाच त्याचे खरे फळ मिळते. पण याचा अर्थ असा नाही की गंगेत स्नान केल्याचे व्यर्थ होते. गंगेत स्नानाचे पुण्य तर खूप आहे. यानंतर भगवान विष्णूंनी माता लक्ष्मी यांना म्हणाले, आता मी तुम्हाला 12 गोष्टी सांगेन. स्नान करताना जो या 12 गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याच्या घरात सदैव लक्ष्मीचा म्हणजे तुझा वास कायम राहील. त्यांच्या जीवनात अपार संपत्ती येते. घरामध्ये कधीही क्लेश भांडणं होत नाहीत. यानंतर भगवान विष्णूंनी गोष्टी सांगू लागली. देवी लक्ष्मी खूपच लक्षपूर्वक ऐकू लागतात. तुम्ही सर्वांनी देखील या 12 गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐका. यानंतर भगवान विष्णू म्हणतात, प्रिये, तुला या बाबी लक्षात ठेवायच्या आहेत, मनुष्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. हे लक्ष्मी, हे काळजीपूर्वक ऐक. मग विष्णूजी सांगू लागतात. भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्याने शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. अंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षण वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आध्यात्मिकतेपेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. अंघोळ करताना या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवायलाच हव्यात.
स्नान केल्यानंतर शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करण्यास सक्षम होतो, म्हणून सकाळी लवकर स्नान करावे. स्नान केल्याने हे गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले जाते. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता. ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे, कारण घाणेरड्या व्यक्तीकडे कधीही लक्ष्मी टिकत नाही. अशा व्यक्तीकडून लक्ष्मी काढता पाय घेते. सकाळी स्नान केल्याने पापे नष्ट होऊन पुण्य मिळते असं शास्त्र सांगतं. असं म्हणतात की सकाळी अंघोळ करणाऱ्या व्यक्तीच्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा फिरकत नाही, त्यामुळे सकाळी अंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. आजारपणात देखील अंघोळ डोक्यापासून खाली करावी. ओल्या कापडाने अंग पुसून घेणे ही म्हणजे एक प्रकारची अंघोळच आहे. सकाळी सूर्य येण्यापूर्वी अंघोळ करणे अतिशय चांगले असते. अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत अंघोळ करण्यास सक्त मनाई आहे. त्याऐवजी तुम्ही नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणे, नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला सर्वत्र दिला जातो. घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात ते पाणी अशुद्ध मानले जाते, त्यामुळे तिथून काही अंतरावर स्नान करावे. नदीत आंघोळ केल्यानंतर लगेच सूर्याला अर्घ्य द्यावे. ही अतिशय पुण्याची बाब आहे. व्यक्तीच्या जीवनात सूर्याला अर्घ्य दिल्याने कधीही संकट येत नाहीत. सूर्यनारायण अशा व्यक्तीवर प्रसन्न राहतात. अशा व्यक्तीची सर्वत्र कीर्ती व प्रतिष्ठा लवकर वाढते. सूर्याप्रमाणे तेज वाढते. पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास सक्त मनाई आहे. नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले, नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले व तीर्थक्षेत्राचे पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले. गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानले जाते. गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या स्त्रिया विवस्त्र आंघोळ करतात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी विशेष नियम बनवलेले आहेत. यापैकी नियम आंघोळीसंबंधी आहेत. सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असे मानले जाते. त्यामुळे त्याच्या घरात सुख समृद्धी राहते, सोबतच अमाप संपत्ती आणि ऐश्वर येते. माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथात लिहिलेल्या आहेत, ज्यांचे आपण शतकानुशतके पालन करत आलो.
तरीही त्या संपूर्ण नियमांची आपल्याकडे माहिती नाही. अशा नियमांपैकी एक म्हणजे सतत अंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वरील स्नानाचे नियम ऐकले असतील. कधीही कपड्यांशिवाय म्हणजे नग्न अवस्थेत अंघोळ करू नये. पौराणिक कथांबद्दल बोलायचे झाले तर अशी अंघोळ करण्यास सक्त मनाई आहे. त्याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या विवस्त्र होत्या. तेव्हा बाळकृष्णाने गोपिकांचे सर्व वस्त्रे लपवून ठेवले होते. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे वस्त्र लपवली आणि गोपिका त्यांची वस्त्र परत घेण्याची प्रार्थना करत होत्या, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना समजावले की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये, त्यामुळे पाण्याची देवता वरुण देवतेचा अपमान होतो. म्हणून तुम्हाला विवस्त्र स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो. अंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीमध्ये तुम्हाला कोणीही पाहत नाही, तर ते चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो. जर तुम्ही विवस्त्र होऊन अंघोळ करत असाल तर हे मुख्यतः वरुण देवतेचा अपमान करण्यासारखे आहे. विवस्त्र आंघोळ केल्याने तुम्ही पापी होत आहात. धार्मिक व आर्थिक तसेच शारीरिक नुकसान देखील करून घेत आहात. तुम्ही विवस्त्र आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते. तुमची मानसिकता नकारात्मक होऊन जाते. आंघोळ करताना किमान एक तरी कपडा घालण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळे कपड्यांशिवाय आंघोळ करू नका, तरच ते तुमच्यासाठी चांगले होईल. विवस्त्र आंघोळ केल्याने शरीरातून सकारात्मक ऊर्जा पूर्णपणे बाहेर पडते व त्याचा परिणाम तुमच्या मनावर व शरीरावर होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे मृत पूर्वज तुमच्या आसपास असतात आणि ते तुम्हाला अशा स्थितीत पाहून शाप देत असतात, ज्यामुळे अशा व्यक्तीचे सामर्थ्य संपते, आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही विवस्त्र होऊन स्नान करू नये. पुराणानुसार अंघोळीचे पाणी पितरांना जाते. त्यामुळे विवस्त्र आंघोळ करणे म्हणजे वडीलधाऱ्यांसमोर कपड्यांशिवाय आंघोळ करणे असे मानले जाते. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी विवस्त्र अवस्थेत स्नान केले तर देवी लक्ष्मीचा देखील त्यांच्यावर कोप होतो व ती नाराज होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि तुमच्या आर्थिक स्थिती बिघडू शकतात. या कारणांमुळे तुम्हाला विवस्त्र स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि शास्त्रामध्ये देखील निषिद्ध आहे. आंघोळ करताना किंवा केल्यानंतर नेहमी हा मंत्र म्हणावा, गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती हा मंत्र म्हणावा. वैदिक पद्धतीनुसार दररोज स्नान करताना हा मंत्र म्हणणे शुभ मानले जाते. स्नान करताना हा मंत्र म्हणण्याचे खूप फायदे आहेत. या मंत्राचा जप केल्याने स्नान केलेल्या पाण्यात सर्व तीर्थ आलेली असतात. तसेच जप केल्याने पाणी पवित्र होते. या मंत्राचा जप केल्याने पचनक्रिया सुधारते व सर्व देवी देवतांची कृपा प्राप्त होते. आपल्या कुंडलीमधील इतर दोषही नष्ट होतात. मात्र हा मंत्र जपण्यापूर्वी अंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे, कारण अंघोळ केल्यामुळे तुमचे मन शुद्ध आणि पवित्र बनते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.